नमस्कार मित्रांनो, मी रोहन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहोत सांगोला म्हैस बाजारामध्ये. आज आपण पाहणार आहोत म्हैस बाजारामधील म्हशींच्या किमती, त्यांचं वेत, दुधाचं प्रमाण याबद्दल सविस्तरपणे माहिती. मित्रांनो, सांगोला बाजार सकाळी 6 ते दुपार 2 वाजेपर्यंत चालू असतो. या बाजारामध्ये म्हशींसोबतच खिलार गाय, खिलार बैल, खिलार खोंड, शेळी, मेंढी, बोकड, एचएफ पाड्या, एचएफ गाई यांचा बाजार एका ठिकाणी भरतो. एक वेळा अवश्य या बाजाराला भेट द्या. मित्रांनो, या बाजाराचा पत्ता आहे कृषी उत्पन्न बाजार समिती सांगोला, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, राज्य महाराष्ट्र. मित्रांनो, एक वेळ या बाजाराला अवश्य भेट द्या. तसेच मित्रांनो, जर चॅनलवर पण नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईबर समोर घंटा बटन दाबा, जेणेकरून इथून पुढे येणारे सर्व व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. चला तर जाणून घेऊयात म्हैस बाजाराबद्दलची अधिक माहिती. काय म्हणतो म्हशीची किंमत?
तिथं सांगायला 85.
85. वेत किती आहे?
तिसरी आहे त्याला.
दुधाला कसे आहे?
10 लिटर दूध आहे.
10 लिटर दूध आहे.
5-5 लिटर आहे.
आता दिवस किती बाकी आहेत?
10 दिवस गेला.
अजून 10 दिवस घेईल.
हां,
बरं, या म्हशीचं काय सांगतोय?
तिथं 95 आज.
95. हिचं वेत किती आहे?
दुसऱ्याला आहे.
दुसरं वेत आहे. दुधाला
10 11 10 11 लिटर आहे.
दिवस किती बाकी आहेत काय?
8-9 दिवस गेला.
9 दिवस घेईल. ही वेलेली आहे का?
ही गेलेली आहे ती.
कधी वेली?
तिला 8 दिवस झाले. खाली रेडी आहे.
बरं, खाली काय रेडी आहे. बरं, हिची काय म्हणतो किंमत?
ती सांगायला 85.
वेत?
हे दुसरा आहे.
दुधाला कसे आहे?
दुधाला 4-4 निघते आता चालू.
एका टायमाला 4 लिटर टिकते.
हां,
या म्हशीचं काय सांगताय?
तुझ्या ते
दुसरे.
दुसरे आहे का?
75.
वेत?
दुसरं पहिल्यावर आहे.
पहिलं दिवस किती बाकी आहेत?
अजून 15 दे.
बरं,
दाताला दुसरे.
शेवटचीच काय सांगताय?
शेवटी 65,000.
65.
हां,
बरं, ते शेवटचीच काय सांगताय?
तिथंच 65.
65,000 रुपये.
हां हां, वेलेले पार्टी.
वेलेले आहे का? बरं, दुधाला कसे आहे काय?
हाय 2.5-3 2.5-3.
2.5 चालेल.
हां.
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
भारत कृष्णा चव्हाण. Mobile number 9922342358.
गाव?
मोल्यम.
मोडणी. मित्रांनो, आता या गाय आपण पाठीमाग संडेस तर सड वगैरे आपण बघत कसं दिसतंय, साईज कशी आहे, यावरून कळतं की या मशीनच्या किमतीच्या लेवलला यांना दूध निघेल का किंवा त्यांनी सांगितल्याप्रमाणे आहे का.
किती आहेत?
दोन आहेत.
बरं, काय म्हणता म्हशी किंमत?
हे जे सांगितले 65.
65. वेत किती आहे?
हां, यात तिसरा आहे.
आता दिवस किती बाकी आहेत?
12 दिवस टाईम आहे, 10-12 दिवस.
बरं, दूध?
दूध आहे दोन टायमाला 9 लिटर.
दोन टाइम 9 लिटर.
हां, त्याचं 55 सांग.
बरं, या विषयीच काय सांगताय? 55,000 रुपये.
हां, वेत तिसरा आहे.
वेत? खाली काय आहे आता?
खाली हाले आहे.
बरं, कधी वेली आहे?
10 दिवस झालं.
बरं, आता दुधाला कसे आहे काय?
दुधाला दोन टायमाला 7 लिटर आहे.
बरं, सांगेल किमतीमध्ये कमी होणार का?
होणार की.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
बाळासाहेब राजाराम चव्हाण, मोबाईल नंबर 9359094561.
गाव?
मोल्लिम.
मोडणे.
मोल्लिम जाधववाडी.
जाधववाडी. काय म्हणता किंमत म्हशीची?
किंमत ओ बाबा, म्हशीची किंमत काय हो? 80,000 म्हणते.
80,000.
हां,
वेळ किती आहे काय?
येते तिसरा आहे.
तिसरं आहे. आता दिवस किती बाकी आहेत?
हो, त्याला अजून एक 8 दिवस बाकी आहे.
8 दिवस बाकी आहेत. दुधाला कसे आहे?
दुधाला हाय गॅरंटी आहे आपली दुधाची.
किती लिटर?
दूध त्याला 10 लिटरची गॅरंटी आहे.
दोन टाइम 10 निघते.
होय, दोन टाईम.
बरं, शेवट काय म्हणतो मग, द्यायची काय होईल?
शेवट काय त्यातनं एक काय <clears throat> 5,000 कमी होतील.
बरं, गाव कुठलं?
गाव आपलं बेगमपूर.
बेगमपूर.
95,000.
95,000. वेळ किती आहे?
दुसरे आता.
आता दिवस किती बाकी आहेत?
10-12 दिवस राहील.
बरं, दुधाला कसे आहे काय?
दूध सकाळपार 5 वाजता, संध्याकाळी 4 आहे.
शेवट द्यायची काय कमी होईल का नाही?
पुन्हा देई लास्ट 85,000.
85पर्यंत देऊन टाकायची. गाव कुठलं?
आंबे चिंचोली.
आंबा चिंचोली. काय म्हणता किंमत?
80,000.
80,000. वेळ किती आहे?
हा.
वेत?
एक तिसरा आहे.
तिसरं वेत आहे. आता दिवस किती बाकी आहेत?
15.
15 दिवस बाकी आहेत. दुधाला कसे आहे काय?
5-5 लिटर आहे.
दोन टाइम 10 लिटर निघते. गाव कोणतं आपलं?
आपलं.
अकलूज.
ते आपलीच आहे का? हिचं काय सांगताय? 85,000 रुपये. हिचं वेत किती आहे? पहिल्यावर दिवस किती बाकी आहे त्याला अजून?
तिला 20 दिवस.
20 बाकी आहेत. तरी दुधाला काय कशाला अंदाज काय?
अंदाज चालेल 4-4.
4 लिटर चालेल. काय म्हणता म्हशीची किंमत?
हा, तिचा 80,000 सांग.
किंमत काय सांगताय? 80,000. वेत किती आहे?
ही तिसरा आहे पोटानं.
बरं, दिवस किती राहील काय अजून?
अजून 8-10 दिवस राहिले ते. अहो लय मोठा ठेपा, कधी 5-5 लिटर दूध देते.
बरं, एका पाच निघते.
हां, माळशिरस.
गाव कुठलं आपलं? माळशिरस. काय सांगितली किंमत?
तिचं सांगतोय बघा 80,000 रुपये.
80,000.
हां, वेद आता दुसऱ्या येताला आहे.
वेत किती आहे? दिवस किती बाकी आहेत?
दिवस आता 15 दिवस बाकी आहे तिला बरोबर.
बरं, दुधाला कसे आहे?
दुधाला 4 4.5 4 4.5 एका टायमाला पिळायला.
चालते.
हां, शेवट बघाय काय आता तुम्ही मागच्याला तसं कसं असेल तसं.
शेवट काय होईल द्यायची? गाव कुठलं?
गाव आम्ही कोल्हापूरचं आहे.
कोल्हापूर.
हां.
काय म्हणता म्हशीची किंमत?
80 म्हणलं.
80. वेत किती आहे?
हा, पाचवा आहे.
वेत पाचवा आहे. आता दिवस किती बाकी आहेत?
आता हे उद्या 20 तारखेला बा ठरवलं काय.
दुधाला कसे आहे?
दुधा 6 7 6 7.
6-7 निघते एका टायमाला.
हो, हे एका टायमाला.
किती म्हणता? 80,000. वेत किती आहे? चौथं वेत आहे. दिवस किती बाकी आहेत?
7 तारीख आहे.
7 तारखेला बी येणार आहे. दुधाला कसे आहे?
10 लिटर पिळती.
2 टाइम 10 लिटर निघते. गाव अकलूज, वेळापूर शिवरी. आपले काय काय म्हणता किंमत?
85.
85. वेत किती आहे?
पहिला रोज.
दिवस किती बाकी आहेत?
3 आठवडा अवकाश.
अजून 3 आठवडे बाकी आहेत. गाव आष्टा.
आष्टा.
काय म्हणता किंमत?
किंमत 1 लाख.
1 लाख रुपये. वेत किती आहे?
हा.
किती वेताचे?
दुसऱ्या.
दिवस किती बाकी आहेत?
8-10 दिवस बाकी.
8 दिवस बाकी आहेत अजून.
हा.
दुधाला कसे आहे? किती लिटर निघतंय?
पहिल्याला काय 2-4 लिटर दिलेलं, एक टाइम, एक टाइम 3 लिटर.
बरं, एका टायमाला 3-4 लिटर निघतंय. गाव कुठलं? काय म्हणता किंमत?
1.5 लाख.
1.5 लाख रुपये. वेत किती आहे?
तिसऱ्यांदा आहे.
आणि दिवस किती बाकी आहेत?
15 दिवस.
दुधाला कसे आहे काय?
पाच पाच पिळे पै गेल्या तर.
बरं, प्युअर पंढरपुरी म्हैस आहे, दुधाची गॅरंटी आहे. शेवट किती होईल याची किंमत?
31.
1 लाख 30 पण होईल. गाव आपलं?
वैराग.
वैराग. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नामदेव पवार, 9067063052.